नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आशा करतो आजचा जो नीटचा पेपर आहे तो सर्व विद्यार्थ्यांना खूप छान पद्धतीने गेला आहे आणि आशाच आहे की सगळ्यांनीच खूप छान पद्धतीने पेपर या ठिकाणी सोडवला आहे. पेपर सोडवल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये फक्त एकच शंका येते की ह्या वर्षी नीट क्वालिफाईंग मार्क्स किती असतील. हे नीट क्वालिफाईंग मार्क्स जे असतात ते फक्त आणि फक्त मेडिकल कोर्सेस जे असतात त्याच्यामध्ये एमबीबीएस, बीएमएस, बीएचएमएस आणि बीडीएस ह्याच प्रोग्रामसाठी हे नीट क्वालिफाईंग मार्क्स लागू असतात. बाकी जे फिजिओथेरपी आणि नर्सिंग आणि पॅरामेडिकलचे जे कोर्सेस आहेत यांच्यासाठी नीट क्वालिफाईंग मार्क्सचा काही क्रायटेरिया नाहीये. तुम्ही फक्त नीट दिली तरी तुम्ही या सर्व कोर्सेससाठी इलिजिबल असता. फक्त क्वालिफाईंग मार्क्सचा जो क्रायटेरिया आहे तो एमबीबीएस, बीएमएस, बीएचएमएस आणि बीडीएस याच प्रोग्रामसाठी लागू आहे. साधारणतः दोन हजार चोवीस मध्ये जो नीट क्वालिफाईंग मार्क्सचा कट ऑफचा क्रायटेरिया ठरलेला होता याचं देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर नीट दोन हजार पंचवीस मध्ये किती मार्कापर्यंत विद्यार्थी नीट क्वालिफाय होऊ शकतात याचं देखील आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कॅटेगरी वाईज डिस्कस करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट कट ऑफ संदर्भातले सर्व व्हिडिओ या ठिकाणी पाहता येतील. दोन हजार चोवीस मध्ये जो नीट क्वालिफाईंग मार्क्स आले होते ते साधारणतः या पद्धतीने होते. ओपनसाठी एकशे बासष्ट मार्क असणारे विद्यार्थ्यांना ते क्वालिफाय झाले होते. ईडब्ल्यू साठी एकशे बासष्ट प्लस मार्क असलेले विद्यार्थी क्वालिफाय झाले होते. ओबीसी, एससी आणि एसटी कॅटेगरीतील जे विद्यार्थी होते त्यांना एकशे सत्तावीस मार्क ज्यांना आहेत, एकशे सत्तावीस मार्कापेक्षा जास्त ज्यांना मार्क्स आहेत ते विद्यार्थी क्वालिफाय झाले होते. हा होता गेल्या वर्षीचा कट ऑफ. महाराष्ट्रामध्ये ज्या कास्ट कॅटेगरी ज्या आहेत त्याच्यामध्ये N T one, N T two, N T three, B G, S B C आणि एसईबीसी कॅटेगरीतील जे विद्यार्थी होते हे सर्व ओपन मध्ये फक्त या पाच कास्ट कॅटेगरीमध्ये येतात, open, E W S, S C, S T आणि ओबीसी. त्याच पद्धतीनं दोन हजार पंचवीस मध्ये जो कट ऑफचा प्रिडिक्शन आहे तो आपण Bright future makers तर्फे काढलेला आहे, तो साधारणतः या मार्कापर्यंत असणार आहे. ओपन आणि ईडब्ल्यू साठी ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स आता एकशे बावन्न मार्कापेक्षा जास्त येतात ते विद्यार्थी नीट क्वालिफाय होऊ शकतात. हा आमचं कट ऑफचं प्रिडिक्शन आहे. ऑफिशियली हे कट ऑफचं प्रिडिक्शन दिलेलं नाहीये, हा आम्ही काढलेलं प्रिडिक्शन आहे. ओबीसी, एससी आणि एसटी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स आता एकशे वीस मार्कापेक्षा जास्त मार्क्स येत असतील आन्सर की नुसार ते विद्यार्थी नीट युजी दोन हजार पंचवीस ची एक्झाम क्वालिफाय होऊ शकतात. हे सर्व क्वालिफाईंग कट ऑफ्स आहेत, त्यामुळे याच्यामध्ये थोडेफार चेंजेस होऊ शकतात, पण याच रेंजमध्ये क्वालिफाईंग मार्क्स राहतील अशी या ठिकाणी आमची आशा आहे.
आमची सध्या पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांच्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये या ठिकाणी सामील व्हायचं आहे. पेड काउन्सिलिंगमध्ये सामील झाल्यानंतर तुमच्या नीट युजीच्या एक्झाम नंतर ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंत सर्व तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रातील government M B B S, B M S, nursing, physiotherapy college यांचे कट ऑफ्स, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरचे जेवढे कॉलेजेस आहेत, कर्नाटका, पंजाब, हरियाणा, एम पी, उत्तराखंड अशा ज्या राज्यातील कॅपचे form, all India quota, A I Q M C C चे जे फॉर्म्स आहेत त्या सर्वांचे फॉर्म्स तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये भरून मिळतील. गॅरंटेड तुमचा नंबर लावून देण्याची खात्री आम्ही Bright future makers मार्फत करतो. आशा करतो सर्वांना हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि आमच्या ब्राईट फ्युचर मेकर्सच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हा. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड होण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. थांबतो आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या फ्युचरसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.